अपंग वीज भांडवल योजनेचे कर्ज प्रकरण त्वरित मंजूर करण्यात यावे यासाठी बुधवारी 3 फेब्रुवारी 2021 रोजी अपंगाचे एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. शासन निर्णयाप्रमाणे अपंग बेरोजगारांना स्वयंरोजगारासाठी अपंग बीज भांडवल योजना कर्ज सुरू असून यामध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून 20% अनुदान व बँकेमार्फत 80% अशी एकूण 1,50,000 रुपयांची कर्ज योजना असून याचे प्रस्ताव अपंगांनी समाज कल्याण जिल्हा परिषद अपंग विभागात सादर केले होते. सदर प्रस्ताव समाज कल्याण विभागाने मंजुरीसाठी संबंधित बँकेला पाठवले असून सुद्धा अजूनपर्यंत बँकेने मंजूर केले नाही. याबाबत त्वरित कार्यवाही करावी व अपंगांना स्वयंरोजगारासाठी मदत करावी यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनांचे Amravati विभागीय उपाध्यक्ष शेख बब्बू शेख मोहम्मद यांच्या नेतृत्वात बुधवारी 3 फेब्रुवारी 2021 रोजी अपंगांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राजीव शाह, मयूर मेश्राम, अनवर शाह, कांचन कुकडे, जहीर खान, शेख रुस्तम इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
अपंग जनता दल समाज संघटनच्या वतीनं बीज भांडवल योजना असून, अपंगाची योजना असून त्या योजनेसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जी Amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागणी अशी प्रमाणे आहे की समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद अपंगांना बीज भांडवल करून एक योजना आहे. त्या योजनामधून 20% समाज कल्याण देते आणि बँकेमधून 80% टक्के देत बँकवाले देत आहे. समाज कल्याणमधून केस टाकलेली होती अपंग लोकांनी, ते केस मंजूर झाले असून बँकमधून प्रलंबित पडलेली आहे आणि ते त्वरित मंजूर करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
मागणी मंजूर नाही झाली तर आपण काय करणार?
हो, मागणी अगर झाली नसेल तर तीव्र आंदोलन करण्यात येणार.
Amravati येथून अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.